पण मला वाटतं झटका दिला असं. 9:50 झालेत. हा, हे करा ना, गाडीतली लाईट बंद करून या. डोळे लाल झालाय वास. चष्मा आणा तिथून मला थोड्या वेळ घडीवर. हाय हाय हाय, कायच गुड नाईट आहे आता, पण थोड्या वेळ घेतली तशीच 10-15 मिनिटं. जय बाळमामा, तुमच्यासाठीच लाईव्ह घेतली आज खास. म्हटलं रात्री पण फसवले दादासाहेबांना, आता तरी नको फसवायला. तुम्ही म्हटले पप्पू दादा दाखवले नाही वहिनी, लय दिवस झाले, तुम्ही कुठं ठेवले पप्पू दादाला? म्हटलं तुम्हाला दाखवावा. झालं का जेवण? बघा इथं रानात आहे, शेतात गिनी गावता बशी बघा. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांगले. पूजा वहिनी, झालं का जेवण? जेवण झालं का? हो, आत्ताच आत्ताच जेवण झालंय, पण काय खाल्लंय ते मी तुम्हाला सांगणार नाही. हाय ताई, काय मेनू आज? <laughs> तुला मग सांगावंच लागेल आज मला. हो, आज डाळ भात चपाती आणि मेथीची भाजी सुक्की. आज शनिवार होता, उपवास होता ना दाजींला. डाळ भात चपाती आणि सुक्की मेथीची भाजी. आता जस्ट जेवण केलंय, नुसतं आथरूनच टाकलंय. कसला आवाज आलाय आलाय आज? कशाचा ग, माझा का? अपेक्षा ताई, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. काय म्हणतात मुलं? ज्योतिताईची तुझी. अपेक्षा ताई डावखर, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. एकच नंबर मेनू ताई. हा मग खणखणीत आज आवाज म्हणजे नाही का, डाळ भात चपाती असलं ना पोट पण व्यवस्थित भरत माझं. मला आवडते डाळ भात चपाती आणि मेथीची भाजी सुक्की. कडक आहे ताई. <laughs> बाबासाहेब दादा, हा आवाज कडकच आहे माझा. बाजूला आवाज आला गाडीचा आला असणार मग. हो, मग लाईट लावली होती ना माग. तुला दाखवते एकच मिनिट. ते बघ, माग गाडीची लाईट लावलेली ना दाजी, ती गाडीची लाईट बंद करायला गेलेत. स्वयंपाक होईपर्यंत मागची म्हणजे काही गाडीतून घ्यावं लागतं ना. मग ती लाईट चालू होती ना, ती लाईट बंद करायची, त्यामुळे त्यांनी गाडी रिव्हर्स केली. तो आवाज आला. आलीच लाईक करून. Okay okay. बाबा, झालं का जेवण? रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय मामा. निविताई, तू काय खाल्लं? बाबासाहेब दादा, तुम्ही काय खाल्लं? पूजाताई, तुम्ही काय खाल्लं? अपेक्षा ताई, तुम्ही काय खाल्लं? श्री स्वामी समर्थ. झोपायचंच आहे, म्हटलं चला 5 मिनिटं लाईव्ह घेऊ. काय मला संध्याकाळचा वेळच भेटत नाही लाईव्ह घ्यायला. आलं का बकरं कोंडल्यावर स्वयंपाक. ताई ओढेने बकर गिनी गवताच्या वावरात घाला, खूप चरायला आहे. ओके ओके पूजा वहिनी, चालतंय, उद्याच.
उद्याच तुमच्या वावरात घालणार उद्याच. नमस्कार वहिनी. नमस्कार आशु भाऊ. हाय नमस्कार. हा, नमस्कार किसन दादा. तुमचं बघितलं बरं का, मग टेंट हाऊस बघितलं, तुमची बोट बघितली, तुम्ही आता नवीन मोटर टाकली तुमच्या बोटीला, सगळं काही बघितलं, तुमचे कांदा भजी बघितले. पण मनोज दादा म्हटले वहिनी लाईव्ह घ्या थोडा वेळ, म्हणून घेतली. म्हणजे उद्या घालतो सकाळचंच, नो टेन्शन. चारा बी नाही तसाच. खूप दिवस झाले, कुठे होता वहिनी? ते बाकरामपशी कुठं जायची मी आता? पण नाही घेतली लाईव्ह. संध्याकाळचं काय होते दादा, आवरता आवरता 9, 9:30 होत्यात. मग तिथून पुढं जेवण केलं का मग येतो कंटाळा. निविताई विसरली मला. नाही विसरले हो, खूप चारायला आहे, पूर्ण दिवस जाईन. चांगलं गवत आहे का पूजा वहिनी? जाऊ ना मग गिनी गवताच्या वावरात. दाखवा की साहेब कुठे आहेत. साहेब यावं इकडे जरा. साहेब जरा नोकरीला लागलेत, त्यामुळे साहेबांना वेळच मिळत नाहीये तुमच्या. मनोज दादा, पूजाताई नमस्कार हो आशिष भाऊंकडून. आशुभाऊ वहिनी कशा आहेत? काय खाल्लंय आज? मनोज दादा तुम्ही काय खाल्लंय? मी खाल्ले डाळ भात चपाती आणि मेथीची भाजी. पप्पू दादा कुठे आहे? पप्पू दादाला काय सारखं विचारतात, पण तुमच्या पप्पू दादाचा आहे का तुमच्यावर जीव? हो खूप. मग ये जाऊ जाऊ सकाळचं सोडल्या का नेऊ मग तिथं. आज खिचडी आणि टमाटे चटणी, वाटण्याचं कालवण, चपाती. आशिष दादा नमस्कार. बघू.
वाटाण्याचं कालवण चपाती. नमस्कार, जय माझ्या नावानं चांगलं मनोज दादा.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार. जय हरी जय हरी विठ्ठल.
निविताई नमस्कार.
रामकृष्ण हरी.
आई एकवीरा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. पप्पू दादा नमस्कार आशीभाऊंकडून.
आशुभाऊ नमस्कार. काय चाललंय? झालं का जेवण बिवण झालं का तुमचं?
घ्या साहेब बघून. परत परत म्हणू नका मनोज दादा का आमच्या साहेबांना दाखवती नाही तुम्ही, वहिनी साहेबांना दाखवती नाही. साहेबांना असं मागड दे पप्पा दादा गरीबाचा.
गरीबाचा ध्यान करत जावा. आता कसं आहे मनोज दादा, काय आता काय सांगत तुम्हाला?
कधीतरी.
खूप.
बाजीराव मामाला नंबर दिला काय माझा पप्पू दादा? <laughs> दिला दिला, दुपारी दिला.
हा.
<laughs> लय वेळ फोन चालला होता.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. अहो दुपारी लय वेळ फोन चालला होता. बोला पटपट पप्पा ओ दादा.
हम्म. बाजीराव मामांना नंबर बाजी BM दादानी लय 2-3 दिवसात 2-3 वेळा मागितला आशुभाऊ नंबर, मग दिला तुमचा नंबर. पण ते पण म्हणले, त्यांनी पण फोन उचलला नाही, बोलले नाही माझ्याबरोबर. तुमचं बोलणं झालंय ना. पण मनोजदादा हसत आहे. मनोजदादा नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगलं.
सांग बोले.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
बोला फटा. मेंढी माऊलीच्या नावाने चांग भले, राजा घोड्याच्या नावाने चांग भले.
मनोज दादा, मनोज दादा या एकदा भेटायला या होय खरंच.
या ना मनोज भाऊ भेटायला या गरीबाला.
या भेटायला या एकदा.
भावाला नका येऊ, मला या भेटायला. गरीब बहिणीला आणि भावाला. रानावनात राहतोय आम्ही, तुम्ही घरात राहताय.
आता मी नाही भेटलो येऊन तुम्हाला साताऱ्याला, पण तरी तुम्ही बी या इकडे भेटायला.
फोन केला होता बाजीराव मामानी. हो ना, आम्हाला पण केलता, पण मी ते करतात फोन.
<laughs> आम्हाला पण करतात बरं का फोन ते ना. 2-3 वेळा आलाय त्यांचा फोनवर झाले बोलणं. ते लय निवांत बोलत ते, एकदम शांत असं आशिष भाऊ त्यांचं लवकर लवकर उरकत नाही त्यांचा फोन.
लय फास्ट नाही, <laughs> लय दमादमानी.
बराच वेळ चालतो त्यांचा. ते एकदा फोन केला का लवकर नाही होतो, वेळ द्यावा लागतो त्यांच्या फोनसाठी.
आई एक वीरा, आई एक वीरा, thank you thank you like वाढवल्याबद्दल. आई हे बघ, हे ना याला ब्लॉक करा. यांनी ना काल पण अशाच कमेंट केल्या त्या सकाळचं.
काय
माकड तोंडाचा आहे ते कोणी काय ना, सुनीता नावाने हा ना माणूस आहे, पण तो ना सुनीता नावाने येतोय. काल परवा पण आला होता तो, पण पोरं होते लाईव्हला म्हणून मी त्याची कमेंट नाही केली. त्याला ब्लॉक करा बरं. येतोय तो मी 24 तास.
पुढची कमेंट कर ना भाऊ.
<laughs>
अभिनंदन तो हार्दिक स्वागत. सुनीता आहे का? सुनीता नावाने कोण दुसरं आहे, पण तुमचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. घरात असंच बोलता का तुम्ही आई बहिणींना पाहून? चालते, करा पुढची कमेंट बरं.
त्यांनी परवा दिवशी पण दिमाग खराब करून टाकला, पण त्याला मी आउट केलं होतं. तो गडी माणूस आहे तो, पण तो बायांची नाव लावून येतोय आपल्या लाईव्हला. त्यांना आता त्यांचा सुळसुळाट चालू झालाय. <clears throat>
नाही, आम्हाला मापही करायचं नाही आणि आम्ही काही हे नाही, पण तू कमेंट डिलीट नाही करणार. फक्त आया बहिणी असल्यासारखं वागत जावा. आपण देवाने आपल्याला चांगला जन्म दिला आहे. आपण समजा इतर माणसांशी बोलतो याचा विचार करून बोलत जावा.
तुम्हाला आम्ही दादा म्हणतो, तुम्ही त्या दिवशी पण असंच केलं होतं बरं का. म्हणजे आपल्याला पण बहीण आहे, आई आहे, याची जरा जाणीव भान ठेवा. तुम्ही काय अशा आबाळातून नाही पडले वरून, समजलं का?
हे बघ दिसतंय का हे आता वेड देवाचं नाद भक्तीचं यांच्या आयडी कसा बाळूमामाचा देवाचा फोटो आहे, हे पूजाताई आबाळ आहे. असं जरा कमीत कमी माणसात असल्यासारखं.
हा, आमचा काय तुम्हाला त्रास नाहीये.
जर तू जर माणसाचं असते ना, तुला काय दादा आमचा त्रास नाही, आम्ही तुला तुला त्रास नाही, तुझ्या ज्याच्या त्याच्या परत ते ज्याच्या त्याच्या याचे त्याच्या त्याच्या पुरते आहेत प्रत्येकाक लाज आबरू शरम मा समजा जगात आपण वागतोय कोणत्या जगात याचा जरा विचार करून नीटनेटके कमेंट केल्या तर बरं होईल.
तुम्हाला यायचं असलं तर तुम्ही चांगलेच कमेंट करा, किंवा आमच्या लाईव्हवर नाही आलं तरी पण चालेल. अर्चुताई कोण आहे?
आकाश आकाश खंदा केदार
अपेक्षा.
केदारे.
काय नाही आकाश दादा, चला द्या सोडून, बोला पुढचं.
सायराज दादा बोला. ओम साईराम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
साई दादा, जेवण केलं का? पुण्याला गेलाय का इथंच आहे अजून लोणीला?
आकाश केदारे. वहिनी भाऊ जेवण झालं का? हो, झालंय. निविताई निविताई म्हणत आहे भीक मागे आले काय आज पण. चालतंय चालतंय निविताई, मरू द्या त्याविषयी जास्त जास्त बोलायचंच नाही.
जाऊ दे सोड. ते आपल्या
हा हा. हे बघा या बाजूने लाईट लावली इथं मरपुरी. हे बघा या बाजूने लाईट लावली इथं मरपुरी. पुरी. आपण चांगलं बोलायचं. जेवलो मी. लाल गोळी, लाल गोळा चपाती, लाल गोळा चपाती. पुणेला आलो काल. हो का? लाल. आशिष दादा, आशिष दादा, ही सुनीता दिवशी पण येऊन शिवी देत होती घाण म्हणून बोलले तिला. जाऊ द्या जाऊ द्या निविताई, सोडून द्या तो विषय. संगमनेरवरून आलो काल. सायराज दादा यायचं ना मग, संगमनेरवरून गेले, इथूनच गेले असेल तुम्ही.
आम्ही
तुम्ही फोन केला असता तरी आलो असतो घ्यायला.
कुरड.
कुठे?
त्या बाजून रेंज नका घालू फक्त तिकडे गेल्यावर जाय तिथं काय तरी आज.
जाऊ दे निविताई. निविताई म्हणताय काय माहिती माणूस आहे का बाईचं नाव लावून आलंय दरिंद्र.
बाईचं नाव लावलं तर आहे.
रेंज प्रॉब्लेम आहे. हो, रेंज प्रॉब्लेम आहे.
तेवढं.
निविताई, साई दादा बघा हे आपलं रानातलं हत्यार. हे बघा. बाळासाहेब दादा म्हणताय लाईक केले. पप्पू दादा नमस्कार. आपण आपल्याच नादात रोज शेतात. हो का आशिष दादा? गोल गोल फिरतय. धन्यवाद. आता गोल गोल फिरायचं झालं असेल पण बघा आशिष दादा, बघा हत्यार आपलं. हे रात्रीचं आपल्या बरोबर असतं आणि नेहमीच असतं आपल्या बरोबर. याच्यावरच आपले उपजीविका, पोट पाणी सगळं याच्यावरच चालतंय. कुऱ्हाड.
माणूस लेडीज आयडी आणतात. जाऊ द्या, जाऊ द्या आशिष भाऊ, जाऊ द्या, करू द्या त्यांना, त्याची इच्छा पूर्ण झाली पाहिजे. त्यांना इच्छा पूर्ण करायला कुठं नसन दुसरं काही, तर ते आपल्या गरिबाचा त्रास देऊन त्यांची इच्छा पूर्ण होती तर होऊ द्या. बापरे कुऱ्हाड साईदादा, मग तेच हत्यार आहे आपलं. पप्पू दादा, माझ्याकडे याच्यापेक्षा कडक आहे हत्यार, कर्नाटकवरून आणला आहे. हो म्हणून ते असं ना मिशीचा आकडा असेल डायरेक्ट राजस्थानी. ते आपली सातारी कुऱ्हाड असेल तुमच्याकडे, ही आपली आमच्या इकडं ते सातारी ती आणि ही ना इकडे इकडचं राहत मिशीचा आकडा डायरेक्ट. बाळूमामांकडे ती कुऱ्हाड असायची, ती तुमच्याकडे आहे ना ती बाळूमामांकडे पण असायची.
आज जरा आभाळ आहे पण नाही ना?
हम्म.
हा? ओके, काळं झाले आणखीन.
एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा वहिनी. भाऊ फराळ झालं का? मनोज म्हणत आहे हो हो. मनोज दादा, ते मिशीचा आकडा डायरेक्ट राजस्थानी.
एकादशी का आज?
हम्म.
कोण होतं कमेंट करा.
त्रास देणारे भरपूर आहे जगात दादा. हो आशिष दादा, तेच ना. त्रास देणाऱ्यांकडे नाही, पांडुरंगाने त्यांना चांगली बुद्धी द्यावा, म्हणजे द्यावी त्यांना चांगली बुद्धी द्यावी आणि त्यांनी त्या चांगल्या आपल्याला मनुष्य जन्माला घातलंय त्या जन्माचा त्यांनी उपयोग करून घ्यावा.
काय?
नाहीतर त्रास देणाऱ्यांना सुद्धा आपल्याकडे पर्याय आहे, पण आता देवाने ती तशी बुद्धी दिलेली, त्या बुद्धीचा ते वापर करतात, त्याच्यामुळे आपण जास्त काय बोलायचं नाही. आपले आपण चांगले आहेत ना, आपले चांगल्या माणसांचेच कमेंट वाचायचे, चांगले लक्ष द्यायचं. आतापर्यंत जसे आपल्या सगळे माणसांनी पण आपण नाही भीत कोणाच्या बापाला. हो तसे तसे साईदादा श्लोकच म्हणतो आता डायरेक्ट. तुम्ही काढले आज एकादश पण आहे, तर म्हणू का श्लोक साईदादा? कमेंट करून सांगा. मनीषाताई वगैरे कसे आहे दादा? बरे आहेत आता, अशी बरे आहेत आता, आता काही सगळे व्यवस्थित आहेत. रेंज साईदादाचा श्लोक म्हणू का एक? रेंज आले आता, आलो रेंजमध्ये मी. एक श्लोक म्हणू का? हो म्हणा की. मग चालते, ऐका सर्वांनी. अलंकार राजा सुपात्र तया महापुण्यराशी, नमस्कार मात्र तया महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञाने जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हर हर महादेव. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बोला बोला सर्वांनी.
रामकृष्ण हरी, जय श्रीराम, हर हर महादेव. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभरात्री. मनोजदादा म्हणत आहे रेंज. मनोजदादा, आता आहे का रेंज? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, ओम साईराम. तर चला, आता लाईव्ह आता बंद करू. आता थोडंसं आराम करू. बघा, पाठीमागं आता आपल्या मेंढ्या दिसत असतील तुम्हाला. हे बघा, हे शेजारी गिनी गवत आहे मोठालं. सप्ताला जाणार आहे का? कुठं साई दादा? हो, बेळगावला. नाही नाही सर, नाही जाणार जाणार साई दादा.
काहीतरी नाव आहे, माझे फादर गेलेले साई दादा.
मनोज दादा म्हणत आहे हो.
मोठा फिरस्ती सप्ताह.
हो, नारायणगिरी महाराजांचा सप्ताह.
नारळी सप्ताह.
नारळी सप्ताह. 5 मिनिट थांबा साईदादा म्हणत आहे. मनोजदादा म्हणत आहे बाय बाय बाय. साईदादा, नाही, आता 5 मिनिटं आता आहे ना, तर आराम करू करू द्या आम्हाला पण आराम, तुम्ही पण आराम करा. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे तिथे. झोपल्यानंतर लाईव्ह चालू ठेवली असती, पण तिथं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. सारला बेट बारचा. हो, बरोबर, तोच.
गंगागिरी.
गंगागिरी महाराजांचा.
आता रामगिरी महाराज आहेत.
पण तो फिरिस्ती सप्ताह आहे प्रत्येक गावाला, दर जिकडं नारळ असेल तिकडं असतोय.
माझे वडील गेले फक्त आपले.
जय श्रीराम, रामकृष्ण हरी सर्वांना. शुभ सायंकाळ, शुभरात्री सर्वांना. धन्यवाद, सर्वांनी वेळात वेळ काढून आलेत त्याबद्दल. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांगलं. मनोज दादा, हो.
किती लाईक झाले?
15.
आम्हाला 5 मिनिटं.
यंदा लांब आहे. हो, बरोबर आहे.